नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule तालुक्यातील श्री क्षेत्र चौगाव अजनाळे परिसरात भव्य दिव्य भगवान अश्विनी कुमार मंदिर व आश्रम साकार होणार आहे. या पार्श्वभूमीवर आज सकाळी विविध भक्तांच्या उपस्थितीत या धार्मिक कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. Dhule तालुक्यातच नव्हे तर अख्ख्या जिल्ह्यात ज्यांनी धार्मिकतेचा वसा निर्माण केला आहे, असे Dhule तालुक्यातील श्री क्षेत्र चौगाव येथील प्रख्यात भागवताचार्य देवीदास महाराज यांच्या माध्यमातून विश्वातील अद्भुतपूर्व असे एकमेव आरोग्य प्रदान करणारे भगवान अश्विनी कुमार मंदिर व आश्रमाची फवारणी केली जात आहे. हे भव्य दिव्य मंदिर व आश्रम कुसुंबापासून सुरुवात झालेल्या मालेगाव रोडवर स्थित असलेल्या श्री क्षेत्र चौगाव व अजनाळे यांच्या मधोमध साकार होणार आहे. या ठिकाणी प्रथम भगवान महादेवाचे अतिशय भव्य दिव्य स्थान निर्माण केले जाणार आहे. या पार्श्वभूमीवर आज या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. Dhule शहरातील प्रख्यात फेटा मास्टर व उद्योजक श्री राजू भावसार फेटेवाले व त्यांच्या सुविद्य पत्नी रुपाली भावसार यांच्या शुभ हस्ते हा सोहळा पार पडला. भागवताचार्य देवीदास महाराज यांनी सामाजिक सेवेबरोबरच समाजातील प्रत्येक घटकांमध्ये धार्मिकतेची पर्वणी कशी निर्माण होईल यासाठी ते सदैव प्रयत्न करतात. त्यांच्या या कामाची पावती आजही तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात पाहायला मिळते आणि वाचायला देखील मिळत आहे. त्यांनी आपल्या भागवताचार्याच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक याचबरोबर धार्मिकतेचे देखील महत्त्व आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न ते आज करीत आहेत. आज कित्येक गावागावांमध्ये त्यांनी आपले या धार्मिक कार्याच्या माध्यमातून नागरिकांबरोबर तरुण पिढीला विविध वाईट प्रश्नांपासून परावृत्त करून शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक गोष्टींकडे वळविले आहे. याचाच भाग म्हणून समाजात आणखी धार्मिक पर्वणी कशी निर्माण करता येईल असे ध्येय डोळ्यासमोर ठेवून भागवताचार्य देवीदास महाराज यांनी श्री क्षेत्र चौगाव ते अजनाळे या परिसरात विश्वातील एकमेव आरोग्य प्रदान करणारे भगवान अश्विनी कुमार मंदिर व आश्रम निर्माण करण्याचा प्रयत्न पवित्र त्यांनी हाती घेतला आहे. या ठिकाणी प्रथमतः भगवान महादेवाचे स्थान निर्माण केले जाणार आहे. त्याचा भूमिपूजन सोहळा आज सकाळी अनेक भक्तांच्या उपस्थितीत पार पडला. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी Dhule येथील प्रख्यात फेटा मास्टर व उद्योजक श्री राजू भावसार फेटेवाले यांच्या सुविद्य पत्नी रुपाली भावसार तसेच Dhule येथील उद्योजक रोहित पवार, वडगाव येथील पोलीस दिलीप भाऊ कासार, मोराणे प्रणेरचे आबासाहेब पाटील, मोराण्याचे भैयासाहेब पाटील, चौगावचे विनायक दादा मोरे, सागर सर, आकाश सर आदी महिला पुरुष भाविक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भाची अधिक माहिती भागवताचार्य देवीदास महाराज यांनी माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेशी बोलताना दिली.
चे भाऊ, माता यमुनाचा भाऊ आणि माता तापीचे भाऊ भगवान अश्विन कुमाराचं एकमेव मंदिर या ठिकाणी निर्माण होणार आहे. म्हणून या जगातील एकमेव मंदिर निर्मात्याच्या माध्यमातून पहिले मृत्यूलोकाचे देवता भगवान महादेवाचं स्थान महत्त्वाचं असतं. म्हणून पहिले या मृत्यूलोकाचे धरती लोकाचं स्थान आपण पहिले बनवणार आहोत. म्हणून या पहिल्या कार्यक्रमासाठी जे महान देवाच्या इच्छेनुसार या ठिकाणी महान भक्त आलेले आहेत, त्यांच्या साक्षीने, भगवंताच्या साक्षीने, पंचमहाभूताच्या साक्षीने आज भगवान महादेवांचं अश्विन कुमार महादेवाची स्थापना ओटा बांधण्याचं काम सुरू होणार आहे. त्या भूमिपूजन निमित्त या ठिकाणी जे महान भक्त आलेले आहेत ते म्हणजे या ठिकाणी लाईटची जी गरज आहे आणि वेळोवेळी आम्हाला नेहमी सहकार्य करतात ते उद्योजक उद्योगपती आदरणीय श्रीमान रोहितदादा पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी लाईटची संपूर्ण व्यवस्था आम्हाला या ठिकाणी मोफत करून दिलेली आहेत. मी रोहितदादा पवार साहेबांचं मनापासून आभार. त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण चारी जिल्ह्यांमध्ये ज्यांचं हिंगलाज माता न्यूज चॅनल आहे, ज्यांचं नाव प्रख्यात आहे, ते उद्योजक आदरणीय आमचे परममित्र राजूभाऊ भावसार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मी भावसार साहेबांचं मनापासून आभार मानतो. त्याच्यानंतर वडगाव येथील सरपंच आलेले आहेत, त्यांचे वडील नानासाहेब पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं सुद्धा मनापासून आभार. त्यांच्यानंतर या ओट्यासाठी ज्यांनी सिमेंटच्या थैल्या सांगितलेल्या आहेत ते आमचे दिलीप भाऊ कासार, त्यांचाही मनापासून आभार. आणि या विश्वातील एकमेव मंदिराच्या संपूर्ण तार कंपाऊंड ज्यांनी तारची जाळी दिली ते आमचे देवाचे परमभक्त आदरणीय आबासाहेब पाटील या ठिकाणी आलेले आहेत. मी आबासाहेबांचं मनापासून आभार. त्याच्यानंतर आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे आमच्या चौगावचे सुपुत्र, ज्यांना भाऊ कोरोना काळामध्ये की लोकांना वाटत नव्हतं की मनुष्य वाचेल, तर देवाच्या मर्जीने किंवा लोकांना त्यांनी जे काही सत्कर्म केले त्या माध्यमातून ते वाचले, ते आमचे विनायकभाई मोरे, त्यांनी आम्हाला कुठल्या ना प्रकारे कुठल्या प्रकारे सहकार्य या ठिकाणी करतात. ट्रॅक्टरच्या माध्यमातून जी काही वस्तू लागते त्या माध्यमातून आम्हाला नेहमी सहकार्य करतात आमचे विनायकभाई मोरे. त्याच्यानंतर या ठिकाणी आमचे भैयासाहेब आलेले आहेत, त्यांनी या ठिकाणी सांगितलं की महाराज आम्ही अजूनही तुम्हाला मदत करू, पण त्यांची बहीण अपघाती वारले, त्यांचा भाचा अपघाती वारलाय, त्यांनी कथाही ठेवलेली होती भागवत पुराण, त्यांनी त्यांच्या बहीण आणि भाचा यांच्या प्रीत्यात 11,000 रुपये दिलेले आहेत. मी भैयासाहेब पाटील उद्योजक आहेत, त्यांचं मनापासून आभार. भाऊंनी सुद्धा देणगी सांगितले, भाऊंनी सांगितलं मी गुप्त दान देतोय महाराज, माझी देणगी पुकारू नका. या ठिकाणी आदरणीय राजूभाऊ भावसार यांनी ही देणगी वहिनी साहेब आणि राजू भाऊसाहेब या दोघांनी मिळून या ठिकाणी अश्विन कुमार या मंदिराच्या जागेसाठी भगवान अश्विन कुमार महादेवाच्या निर्मितीसाठी दान दिलेले आहे. मी मनापासून त्यांचा आभार मानतो. त्याच्यानंतर आमचे लहान बंधू असतील, आमचे लहान बंधू आकाश सर असतील, सागर सर असतील, आमचे वडील असतील, आमचे विजयदादा पाठक आहेत, त्यांचं मनापासून आभार. या ठिकाणी आलेल्या सर्व भगिनींचं मी मनापासून आभार. या विश्वातील एकमेव मंदिरासाठी धर्माच्या मायबापांनी पुढे यावे आणि आपल्याला आरोग्य प्रदान करणारा एकमेव भारतातला देव आहे, या देवासाठी आपण पुढे यावं हीच विनंती करतो. हे महान दाते या ठिकाणी आलेले आहेत पुढे, यांना मी पुनश्च कोटी कोटी प्रणाम करतो. भगवान सूर्यदेवताचे मुलांचं मंदिर आहे मायबापो, तो आपलं कर्म पाहतो, आपला धर्म पाहतो, म्हणून सदैव आपल्याला आरोग्य मिळो म्हणून भगवंत अश्विन कुमारांना पुनश्च प्रार्थना करतो. या सर्व महान दात्यांना भगवंत अश्विन कुमार त्यांच्या परिवारसहित, त्यांच्या मुलाबाळांसहित सर्वांना उदंड आयुष्य प्रदान करो, सर्वांना आरोग्य प्राप्त करो हीच या ठिकाणी मी प्रार्थना करतो. मी भागवताचार्य देवीदास महाराज चौगावकर, खानदेशवासी, महाराष्ट्रवासी, पुनश्च धर्माच्या मायबापांना हात जोडतो. आपण या महान कार्यामध्ये स्वतःहून जागेवर येऊन आपण देणगी देऊन या महान कार्याला चालना द्यावी आणि हा व्हिडिओ प्रत्येक ग्रुपमध्ये पाठवा. धर्म रक्षती रक्षतः, धर्माच्या कार्यासाठी पुढे या ही या ठिकाणी झोळी पसरवतो, विनंती करतो आणि सर्वांना पुनश्च दंडवत प्रणाम करतो.
सप्टेंबर महिन्यात राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे व मालमत्तेचे झालेले प्रचंड नुकसान लक्षात घेऊन बाधित शेतकऱ्यांना तात्काळ भरीव मदत मिळावी यासाठी शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने साक्री येथे हंबरडा धरणे आंदोलन करण्यात आले. Dhule जिल्हा समन्वयक किशोर वाघ यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. तसेच आपल्या विविध मागण्यांचे निवेदन साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना सादर करण्यात आले. निवेदनात नमूद केल्यानुसार सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात हाहाकार माजला आहे. अनेक ठिकाणी शेती पिके पुरात वाहून गेली तर काही ठिकाणी शेतीत वाहून गेली. पिके, फळबाग, घरे, जनावरे आणि दुकानांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी व शेतमजुरांचे आर्थिक नुकसान झाले आहे. शासनाने तातडीने हस्तक्षेप करून नुकसानग्रस्तांना भरपाई देण्याची नितांत गरज आहे. यावेळी शासनाने आपल्या सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, अन्यथा शिवसेना तीव्र आंदोलन छेडण्यास तयार राहील, असा इशारा देखील या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या आंदोलनामध्ये तालुका प्रमुख चंद्रकांत देसले, साक्रीचे शहर प्रमुख हेमंत सोनवणे, उपतालुका प्रमुख केशव शिंदे, पप्पू माळी, शहर संघटक वैभव भिंगारे, भूपेश शहा, जयप्रकाश भामरे, पंजाबराव गांगुर्डे, युवासेना उपजिल्हा प्रमुख नितीन गायकवाड, अमोल क्षीरसागर, बंडू पवार, रमेश शेवाळे, भूषण महाजन, विश्वास मुजगे, संदीप खैरनार आदी शिवसैनिक उपस्थित होते. तुषार ढोले, साक्री सहसंपादक. राज्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या तालुक्यांसाठी महाराष्ट्र शासनाने विशेष मदत पॅकेज आणि सवलती जाहीर केल्या आहेत. या योजनेत Dhule तालुका आणि जिल्ह्याचाही समावेश घेतला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी 10 ऑक्टोबरला सायंकाळी हा शासन निर्णय पारित केला. Dhule ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी नाशिक येथे झालेल्या बैठकीदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन ही मागणी केली होती. त्यांनी Dhule जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या मोठ्या नुकसानीची माहिती मुख्यमंत्र्यांना दिली आणि शेतकऱ्यांना विशेष मदत व सवलतींचा लाभ देण्याची मागणी केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांच्या मागणीची तात्काळ दखल घेत Dhule तालुका आणि जिल्ह्याचा समावेश अतिवृष्टी व पूर आपत्तीग्रस्त तालुक्यांमध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे Dhule जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत व सवलतीची थेट लाभ होणार आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला हंगाम पाण्यात बुडला आहे. कर्जबाजारीपणाचे संकट वाढले आहे. या पार्श्वभूमीवर शासन निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या निर्णयानंतर माजी आमदार कुणाल पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहे. Dhule जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न यशस्वी झाला, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. त्यानंतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एकच आनंद व्यक्त केला आहे. Dhule तालुक्यातील कुसुंबा येथे कोजागिरी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर कृषीरत्न व गणेश ॲक्वाचे संचालक गणूदादा चौधरी यांनी महिलांसाठी दूध वाटप व विविध कार्यक्रमांसह प्रबोधनाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्त कृषीरत्न व गणेश ॲक्वाचे संचालक गणूदादा चौधरी यांनी महिलांसाठी दूध वाटप व विविध कार्यक्रम आणि प्रबोधन आयोजित करण्यात आले. तसेच यावेळी कुसुंबा येथील सेवा हॉस्पिटलचे डॉक्टर लेखराज शिंदे यांच्या पत्नी स्त्रीरोग तज्ज्ञ सौ डॉक्टर हेमांगी शिंदे यांनी महिलांच्या आरोग्याविषयी व उपवास करावे की नाही यावर सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच महिला वर्गाने स्वकर्तृत्वाचा परिचय देऊन आपल्या स्वप्नांना नवे बळ दिले. यावेळी गणूदादा चौधरी यांनी देखील महिलांना कोरोना काळातील संघर्ष यावर प्रकाशझोत टाकला. यावेळी महिला वर्गाने भावूक होऊन अश्रूंना वाट करून दिली. त्यावेळी पारंपरिक पद्धतीने उखाणे स्पर्धाही घेण्यात आली. तसेच अफवा कशा पसरतात यावर एक पथनाट्यही सादर करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी गणूदादा यांच्याकडून केशर मिश्रित दुधाचे वाटप करून कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यात आली. महिलांचा यावेळी प्रतिसाद बघता पुढील वर्षी मोठ्या स्वरूपात कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्याचा मानस आहे.
सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निताक्षी प्ले स्कूल व तोयश कॉम्प्युटरचे संचालक विजय चौधरी यांनी केले. ग्रामीण भागात अशाच पद्धतीने सण उत्सव साजरे केल्यास जनप्रबोधन चांगल्या पद्धतीने राबविले जाईल, असा विश्वास गणूदादा चौधरी यांनी व्यक्त केला. परिसरातून व महिला वर्गातून या उपक्रमाचे कौतुक होत आहे. नितीन इंगळे, कुसुंबा प्रतिनिधी. शिंदखेडा तालुक्यातील बेटावद चौफुलीवर एका इसमाकडून 1,31,500 रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यास नरडाणा पोलिसांना यश मिळाले आहे. राजपत्रित अधिकारी शारदा वागले यांचे सक्षम त्यास जागीच पकडून त्याचे नाव व पत्ता विचारता त्याने त्याचे नाव लक्ष्मण बबन जाधव, वय 35, राहणार नूतन वसाहत राम मंदिर जवळ जालना असे असल्याचे सांगितले. पंचासक्षम त्याची झडती घेतली असता त्याचेकडील तिन्ही बॅगांमध्ये 1,91,500 रुपये किमतीचा असा एकूण 19 किलो 150 ग्रॅम वजनाचा गांजा सदृश्य अंमली पदार्थ दोन पंचासक्षम जप्ती पंचनामा करून ताब्यात घेण्यात आला. त्याच्या विरुद्ध NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर दरोड्याच्या तयारीत असलेल्या पुणे येथील कुख्यात 5 दरोडेखोरांना शिरपूर तालुका पोलिसांनी मध्यरात्री सुळे फाटा परिसरात शिताफीने पकडण्यात यश मिळविले आहे. या कारवाईत पोलिसांनी 2 गावठी पिस्तूल, 11 जिवंत काडतूस, कार व मोटरसायकलसह एकूण 3,61,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या संदर्भात पुणे जिल्ह्यातील काही कुख्यात दरोडेखोर महामार्गावर रस्ता लूट करण्याच्या उद्देशाने येणार आहेत, अशी गुप्त माहिती शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली होती. त्यानुसार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी सुळे फाट्याजवळ पोलिसांनी सापळा लावला असता संसद पदकार क्रमांक MH 14 KW 8409 आणि एक मोटरसायकल अंधारात उभी असल्याचे आढळले. पोलिसांनी कार जवळ जाताच मोटरसायकल चाल अंधारात सुसाट वेगाने पळून गेला. मात्र कारमध्ये असलेली 4 संस्थेच्या पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले. प्रेम उर्फ सनी अनिरुद्ध चोपडे, वय 27, राहणार जाधवनगर डीमार्ट समोर, रावेर किवळे, पुणे. कृष्णा सुभाष सैराते, वय 20, राहणार बिरदवाडी, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे. अंकुर रमेश काळे, वय 25, राहणार चांदूस, तालुका खेड, जिल्हा पुणे. अनिकेत सुरेश वाळूज, वय 26, राहणार चांदूस, तालुका खेड, जिल्हा पुणे अशी चौघांची नावे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी 2 गावठी पिस्तूल, 11 जिवंत काडतूस तसेच मोटरसायकल व कार एकूण 3,61,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
प्राथमिक चौकशीत चौघेही पुणे जिल्ह्यातील कुख्यात गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर गुन्हे दाखल असल्याचे स्पष्ट झाले आहे. हे आरोपी महामार्गावर रस्ता लूट करण्याच्या उद्देशाने दबा धरून बसले होते. मात्र शिरपूर पोलिसांनी वेळीच कारवाई करून तरुणांचा प्रयत्न उधळून लावला. या प्रकरणी शिरपूर पोलीस ठाण्यात चव्हाण युद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, पोलीस उपअधीक्षक सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोलीस उपनिरीक्षक मिलिंद पवार, पोलीस हवालदार जाकीर शेख, जगन्नाथ कोळी, राजू देसले, संजय चव्हाण, मोहन पाटील, इसरार फारुकी, रणजित वळवी, गुरुदास बडगुजर तसेच ओमकार तेजस अहिराव यांनी केले. रावेर तालुक्यातील निंबोरा येथील प्रल्हाद खोंडे हे मानवाधिकार पदावर असताना त्यांनी विविध स्तरावर उत्कृष्ट अशी कामे केली आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेत हरियाणा येथील कर्नल शहरातील हॉटेल डिव्हेंचरमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यांना राष्ट्रीय ग्लोबल व्हिजनरी पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला. Anti Corruption Foundation of India Maharashtra राज्य चीफ डायरेक्टर या पदावर प्रल्हाद कोंडे यांची निवड करण्यात आली आहे. तसेच त्यांना राष्ट्रीय ग्लोबल इंजिनिअरिंग पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले. Anti corruption supremo doctor Narendra Arora, anti corruption राज्याध्यक्ष प्राध्यापक संजय मोरे यांची ही निवड करण्यात आली आहे. प्रल्हाद खोंडे हे रावेर तालुक्यातील निंबोरा येथील रहिवासी असून ते मानवाधिकार पदावर गेल्या अनेक वर्षांपासून काम करीत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांची अँटी करप्शनच्या महाराष्ट्र राज्याची डायरेक्टर पदावर नियुक्ती करण्यात आली. या पार्श्वभूमीवर हरियाणा येथील कर्नाल शहरातील हॉटेल डिव्हेंचर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रल्हाद खोंडे यांचा सत्कार करून राष्ट्रीय ग्लोबल विजनरी पुरस्कारने अभिनेते पद्मिनी कोल्हापुरे व शहाबाद खान यांच्या हस्ते देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच यावेळी ज्येष्ठ पत्रकार राजीव बोरसे, सुनील कोंडे, श्रीराम मंदिर भजनी मंडळाने त्यांचे अभिनंदन केले आहे. यावेळी डॉक्टर मृणाल इनामदार, डॉक्टर सुरेखा इंगळे, अनिल तायडे आदी मान्यवर उपस्थित होते. राहुल सुरवाडे, जळगाव प्रतिनिधी.
राहणार निंबोरा. माझं शिक्षण BComपर्यंत झालेलं आहे. मी सुरुवातीपासून समाजकार्याची मला आवड असल्यामुळे मी 1984 साली पहिल्यांदा ग्रामपंचायतमध्ये निवडून आलो आणि सरपंचही झालो. सरपंचानंतर बरीच पदं भूषवली मी. मी 11 वर्ष पंचायत समितीला सदस्य होतो. माझी मिसेस 5 वर्ष सभापती होत्या. अशी अनेक पदं मी भूषवली आहे आणि हे सर्वसामान्य हे पदं भूषवत असताना सर्वसामान्य लोकांकरता मी नेहमी त्यांच्या अडीअडचणी सोडवतो. मग ते कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही धर्माचे असो. बऱ्याचशा मी गावातल्या भानगडी मिटवलेल्या आहेत. आजही माझ्या गावात सरपंच म्हणजे ग्रामपंचायतबद्दल लोक बोलत असतात की भाऊ सारखी कारकीर्द आजही आपल्या गावात आवश्यकता आहे. परंतु मला म्हणतात की बुवा तुम्ही ज्या निवडणुकीला उभे राहा. म्हटलं आता मला निवडणुकीला उभं राहणं जमणार नाही. त्यातच मला आमच्या गावच्या शेजारचे संजय मोरे इथे शेजारी दसनूर गावात राहतात, ते आता हल्ली जळगावला राहतात. त्यांनी मला या कार्यात आवड निर्माण केली. ते त्यांचा मला चांगला परिचय असल्यामुळे ते मला घेऊन गेले आणि माझी पहिल्यांदा निवड त्यांनी <clears throat> Delhi येथून आमचे अरोरा साहेब आहेत चीफ, त्यांनी त्यांना माझा परिचय दिला आणि त्यांनी माझी नेमणूक केली. आता आणि ही नेमणूक झाल्यापासून मी
चीफ चीफ डायरेक्टर पदावर केलेली आहे.
आता माझी महाराष्ट्राच्या मी कधीही तळा जाऊ देणार नाही. उलट आणखी त्यांना मी वरची संधी ते मला देतीलच अशी मला ग्वाही आहे, कारण माझं कार्य आहे आणि मी नेहमी कार्याकरता झोकून दिलेलं आहे. घरची कामं न करताना मी समाजात कुठे अन्याय, अत्याचार, कोणाच्या अडचणी असतील तर त्या नेहमी सोडवण्याचं काम करतो. कोणाचं नवरा बायकोचं भांडण असेल, कोणाचं लग्न जमवणं असेल, कोणाची भानगड मिटवणी असेल, त्या ठिकाणी मी जाऊन त्या भानगडी मोडवण्याचा प्रयत्न करतो. मी एवढ्या दिवसापासून समाजकार्य करीत असल्यामुळे माझ्या लोकांवर थोडा विश्वास आहे, लोकांचा माझ्यावर विश्वास आहे. माझ्या शब्दाला किंमत असल्यामुळे त्या माझ्या शब्दाच्या किमतीचा फायदा मी या रंजलेल्या गांजलेल्या लोकांना करून देतो आणि त्यांच्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करतो. आता देखील समजा कुठेतरी अन्याय होतो आहे, अत्याचार होतो आहे, कुठे करप्शन होतो आहे, असं जर माझ्या कानावर आलं तर त्या ठिकाणी मी जाणार आणि करप्शन होण्यापासून त्या लोकांना वाचवणार. करप्शन कसं होऊ नये म्हणजे हा आता आपल्या पंतप्रधानांचंही स्वप्न आहे करप्शनमुक्त देश करायचा आहे, पण त्यांचं स्वप्न मोठं आहे. आमचं ह्या <clears throat> anti करप्शनचं देखील हेच स्वप्न म्हणा का उद्देश म्हणा, त्यांचा हाच उद्देश आहे की करप्शन होता कामा नये, ते करप्शन होऊ नये म्हणून तुम्ही सर्व स्वतःला झोकून द्या आणि करप्शनपासून प्रत्येकाला वाचवण्याचा प्रयत्न करा. तो मी करणार.
याचबरोबर माता हिंगलाज न्यूजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.